श्री स्वामी समर्थ. यंदा 4 डिसेंबर 2025ला श्री दत्त जयंती आले आहे. दत्त जयंतीचा औचित्य साधून आपल्याला 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराजांची अत्यंत उच्च कोटीची सेवा आपल्याला करायची आहे. या दत्त जयंतीच्या कालावधीमध्ये 21 दिवसाची Swami seva, त्यामध्ये स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला 21 पारायण करायचे, म्हणजे दररोज स्वामी चरित्राचे संपूर्ण पोथीचे वाचन करायचे आहे. त्यानंतर 11 माळी स्वामी समर्थ नामाचा जप आणि दररोज 11 वेळा तारक मंत्र म्हणून सेवा करायची आहे. ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे. सेवेला सुरुवात करण्याआधी आपल्याला संकल्प करायचा आहे. आपल्या मनातील जी इच्छा आहे ती लवकरात लवकर या सेवेने पूर्ण होते. जर सेवा करताना मध्येच मासिक धर्म आला तर ते 4 दिवस सोडून दत्त जयंतीच्या नंतरचे 4 दिवस एक्स्ट्रा तुम्ही सेवा करू शकता आणि मांसाहार वर्ज्य करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.